गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी सेवेत दाखल होत आहे परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी महानायिकांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना महानायिकांना विनम्र अभिवादन करत ज्यांच्यामुळे आम्ही मोकळा श्वास घेऊ शकतो आणि जे आमच्यासाठी मायनस डिग्री सेल्सिअसमध्ये या देशांच्या सीमा राखत आहेत त्या तमाम वीर जवानांना त्यांच्या वीर पत्नींना आणि वीर मातांना विनम्र अभिवादन करत या मंचावर उपस्थित आमच्या आपल्या सगळ्यांचे आदरणीय या देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब मंचावर उपस्थित रायगड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनंतराव गीते काका मंचावर उपस्थित आमचे नेते सुभाषरावजी देसाई साहेब मंचावर उपस्थित बंधू आमदार जितेंद्रजी आव्हाड तद्वतच ज्यांच्यामुळे इथे येण्याचा योग आलाय असे आदरणीय जयंतभाई पाटीलजी मंचावर अनेक मान्यवर आहेत मला ते क्षमा करतील कारण मी खरंच नवीन माणूस आहे आणि अनेक नावं मला माहीत नाहीत खूप आपण जुने आणि ज्येष्ठ लोक आहात सगळेच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सी पी आय सी पी एम सोबतच अनेक सामाजिक संघटना आणि त्यांचे नेते कार्यकर्ते प्रतिनिधी डिजिटल प्रिंट माध्यमांचे प्रतिनिधी आणि आपण सर्व भावांनो आणि बहिणींनो लोकसभांचं बिगुल वाजलेलं आहे निवडणुका चालू झाल्या आहेत बरंच काही काही बोललं जाते रोज नव्या काहीतरी चर्चा आपल्या कानावर येत आहेत आणि अशा सगळ्या वातावरणात एक कार्ड नेहमीप्रमाणे खेळलं जाते जे इतरांना आहेत की हे तुकडे तुकडे गँग के है, है। मुळात त्यांनी किती तुकडे करायचे याला काही सीमा उरलेली नाही ज्या पद्धतीचं राजकारण इथे एकूण केलं जाते हे एकूण राजकारण बघता आत्ता म्हणजे मला तटकरे वगैरे या लोकांमध्ये बोलण्यात काही फार रस वाटत नाही अजिबात वाटत नाही कारण फार म्हणजे अतिशय नम्रतेने कारण पवारसाहेब असताना मी बोलायला जरा घाबरते त्यामुळे खूप नम्रतेने सांगते मी की पवारसाहेबांचा जोपर्यंत हात होता तोपर्यंत आमच्या दृष्टीने आमच्या मनात तुमचा मान होता साहेबांचा हात निघाला आम्हाला काही घेणं देणंच नाहीये त्याच्याशी आणि तटकरे एक असं म्हणजे आता ते एक असं व्यक्तिमत्व आहे की एकदा म्हणजे एकीकडे आदरणीय पवार साहेबांचा हात दुसरीकडे जयंतभाईंची भक्कम साथ ज्या हाताने प्रचंड उपकार केले अगदी पोरग पोरगी सगळं आख्या कांदा सेटल केलं तुम्ही त्यांचा हात झिडकारता आणि ज्या हाताने प्रचंड साथ दिली होती जैन भैंसी गद्दारी करता तो आम ही गद्दारी विरुद्ध खुदारी निवरण है और मैं समझ सकती हूं कि जितना कुछ इस्लाम में कहा गया है ईमान के मायने बहुत बड़े होते हैं नीयत साफ होनी चाहिए क्योंकि जब कभी कयामत की घड़ी आएगी तब उसके सामने हमारी गर्दन शर्मिंदगी से झुकनी ना चाहिए हमने एक जवाब देने की ताकत होनी चाहिए कि हमने ईमान का साथ दिया है खुददारी का साथ दिया है बड़े वक्र के साथ हम खुदारी के साथ खड़े हैं लगे लोग दादा हो नीट गया। खर देशा पंतप्रधान एक लौकिक तो लौकिकास पात्र लोकांनी लो पाहिजे पण ज्या पद्धतीची विषारी भाषा आता सध्या चालू आहे ही भाषा मला फार आश्चर्याची वाटते आधी जरा भक्तुल्यांकडे येऊ आणि मग भक्तुल्यांच्या देवाकडे जाऊ जो भक्तुल्य है ना जो पैतीस और पैतालीस पैसे के हिसाब से मेसेज भेजते है पैतालीस पैसे के हिसाब से मेसेज भेजने वाले भक्तुल्य बोलते है अरे देखो देखो हमें मोदी चाहिए बोले क्यों चाहिए अरे देखो बोले मुसलमान तो परेशान करके रखा है क्या हिंदुओं का राज चल रहा है कैसे मुसलमान परेशान हुआ भाई क्यों परेशान होगा मुसलमान अरे तुम जब पैतालीस पैसे के हिसाब से मैसेज भेज रहे हो ना तब वो बेचारा अपने खून पसीने की कमाई खा रहा है जब तुम लोगों को गुमराह कर रहे हो और जाति धर्म के कंपार्टमेंट खड़े कर रहे हो तब वो शायद आपने उसे नौकरी नहीं दी है कुछ नहीं दिया है लेकिन वो पान का ठेला चला रहा है स्क्रैप की गाड़ी चला रहा है बेकरी में काम कर रहा है कहीं ना कहीं काम कर रहा है लेकिन दिन भर काम करके अपने खून पसीने की ईमानदारी के जो भी है वो हजार कमाकर अपने बीवी बच्चों को खिला रहा है अगर आप बोल रहे होंगे की नहीं अरे नहीं। बीजेपी बीजे चाहिए बघा हा म्हणजे आम्हाला चांगलं हवंय म्हणून बीजेपी हवी असं म्हणत नाहीत ते वाईट आहे म्हणजे मला फार म्हणजे बेगानी शादी में ये दिवाने बन रे खाली समज आ नाही यार बारात किसकी निकली और नाच कोण है म्हणजे आमचे इकडचे आमचे जे इकडचे चाळीस भाऊ आहेत ते पण सांगतात मोदींना पंतप्रधान करायचे अभे तुला काय मिळणार आहे भे मोदीला पंतप्रधान करायचे व इधर के भी बोल रे मोदींना पंतप्रधान करायचे आहे तुला काय मिळालं त्याच्यात तो बोलते आम्हाला काही मिळो अगर न मिळो मुसलमान परेशान झाला हे आहे मुसलमान कसा परेशान झाला ऐसा काही है क्या भक्तुल्यांनी उत्तरं द्यावीत की अरे जेव्हा या देशामध्ये दे गॅस साडेबाराशे रुपयाचा झाला तर मुस्लिमांच्या साठी गॅसची किंमत साडे बाराशे रुपये आणि हिंदूंच्या साठी काही तीनशे रुपये का अरे हिंदूंना आपण साडेबाराशेलाच गॅस द्यावा लागतो मुस्लिमांच्या साठी दोनशे दो रुपये किलो आणि हिंदूंच्या साठी काही पन्नास रुपये किलो आहे काय पद्धतीचा गलिच्छ राजकारण केला जात आहे या सगळ्या गलिच्छ अजान हो रही है रुकते हैं हां वो बोल रहे हैं कि मुसलमान परेशान हो रहा है कैसे परेशान होगा जितना मुसलमान परेशान आहे ही हिंदू भी परेशान है जी महागाईची झळ मुस्लिमांना बसते तीच महागाईची झळ हिंदूंनासुद्धा बसतीये इतकी साधी गोष्ट जर भक्तुल्यांच्या लक्षात येत नसेल तर त्यांना समजावून सांगायची गरज आहे राजे हो काल परवा महाराष्ट्रामध्ये मोदीजी आले आणि कुठल्याही पंतप्रधानाला काय कुठल्याही अगदी गल्लीबोळातल्या नेत्यालाही ज्याला किमान थोडाफार सेन्स आहे असा कुणीही माणूस इतक्या वाईट आणि हिनकस शब्दात बोलणार नाही इतक्या हिनकस शब्दांमध्ये मोदीजींनी काही भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडताना ते असं म्हणाले की उनको सारा का सारा पैसा मुसलमानो को देना आहे उनको हिंदुओं के लिए कुछ बचा कर नहीं रखना है वही वही लोग जो ज्यादा बच्चे पैदा करते हैं उनको उन्हें देना है काय भाषा आहे एका देशाच्या पंतप्रधान पदावर राहिलेल्या व्यक्तीला ही भाषा शोभत नाही आणि त्या व्यक्तीला अजून जास्त चिथावणी देणाऱ्या टाळ्या खालून भक्तुल्य वाजवतात त्यांना सुद्धा ती भाषा अजिबात शोभत नाही मुळात जर एवढा मुस्लिमांचा तिटकारा भारतीय जनता पार्टीला असेल भाजपाला जर एवढी अलर्जी असेल तर आमची विनंती आहे आवाहन आहे अपील आहे की नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील देशातल्या आणि राज्यातल्या या नेत्यांनी हे लक्षात ठेवावं की जर तुम्हाला मुस्लिमांची एवढी अलर्जी आहे तर नौटंकी आणि नाटक करण्यासाठी म्हणून नमाजी टोप्या घालून मस्जिदीमध्ये मतांची भीक मागायला त्यांनी जाऊ नये जर त्यांना असं वाटत की नाही आम्ही आम्ही म्हणजे आम्हाला मुस्लिमांच्या मताची गरज नाही तर मुस्लिमही तुम्हाला लोणी लावायला येणार नाहीत परंतु मोदीजींनी हे बोलताना त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की जेव्हा तुम्ही इतरांना तुकडे तुकडे गँग म्हणताय त्यावेळेला तुमच्या भाषणातून तुम्ही, तुम्ही जाणीवपूर्वक तुकडेच निर्माण होतील अशी भाषा करताय दादा हो हे नीट समजून घ्या म्हणजे इथेही ते नाटक चाललेलं असतं काही लोक बॅरिस्टर या रनतुले साहेबांचं नाव वगैरे घेतात खर तर यार अंतुले साहेबांचं नाव घ्यायची यांची लायकी नसते कारण अंतुले साहेबांनी अशी बैमानी आणि अशी गद्दारी कधी केली नाही अंतुले साहेब कायम इमानदार राहिले अंतुले साहेब इथल्या नेत्याशी पक्ष नेतृत्वाशी निष्ठेशी त्यांनी इमान राखलं त्यामुळे त्यांची ते बरोबरी हे लोक करू शकत नाहीत पण दादा हो हे असं हिंदू मुस्लिम हे हे करण्याची गरज का जे लोक म्हणतात की तुम्ही मुस्लिम तुष्टीकरण करता खरं तर ती माणसं एका अर्थाने हिंदूंचं तुष्टीकरणच करतात ना पण आमच्या हिंदू भावंडांनी हे समजून घ्यावं की तुष्टीकरण करताना खरंच फायदा होतोय की तोटा होतोय जर गॅसचा भाव डाळीचा भाव पेट्रोलचा भाव डिझेलचा भाव ह्या सगळे भाव जेवढे मुस्लिमांना अदा करावे लागतात तीच किंमत हिंदूंना जैनांना ख्रिश्चनांना बौद्धांनाही द्यावी लागते तर असं काय विशेष आहे की त्यांनी काहीतरी वेगळ्या सेवा सुविधा आणलेल्या आहेत मुळात हे पोलरायझेशन करणं मोदीजींची गरज आहे हे पोलरायझेशन करणं भाजपाची गरज आहे कारण असं पोलरायझेशन केल्याशिवाय भाजपाला भीती वाटते की लोक त्यांना विकासाचे प्रश्न विचारतील ज्या भाजपाकडे पुलवामा हल्ला कसा झाला यावरच उत्तरच नाही आहे लोकांना द्यायला जी भाजपा इथे सांगते की आम्ही चारशे पार करणार आहोत त्यांना चारशे किलो आरडीएक्स कसं आलं या प्रश्नाचं उत्तर देता येत नाही ते आम्हाला सांगतात अकॉर्डिंग टू इंडियन कॉन्स्टिट्यूशन चॅप्टर थर्ड आर्टिकल नाइनटीन एवरीवन वन हॅज अ हम क्या खाए, हम क्या पिये बोले हम हम क्या पहने हम कैसे रहे ये संविधान ये कानून ने हमें अधिकार दिया है पण तरी सुद्धा मॉब लिंचिंग मध्ये कधी अखलाक कधी जुनेद कधी अलिमुद्दीन अंसारी मारणारी आणि त्यांना डिवचणारी जाणीवपूर्वक चिथावणी कोर भाषा करणारी हीच भाजप आहे जी खऱ्या अर्थानं तुकडे तुकडे गँग आहे हे समजलं पाहिजे भाजपाने सगळे प्रयत्न केले राजे हो आधी त्यांनी हिंदू आणि मुस्लिमांचं पोलरायझेशन करायचा प्रयत्न केला पण मला आनंद आहे आणि अभिमान आहे की तमाम मुस्लिम भावंडांनी कमालीचा संयम दाखवला आणि त्यांच्या चिथावणीला अजिबात बळी पडले नाही आणि एकही दंगल या महाराष्ट्रात त्यांनी होऊ दिले नाही राणे राणा कंबोज सारखी त्यांची बार्किंग ब्रिगेड बोलत राहिले पण तरीही आम्ही संयम हरवला नाही मग ते आमच्या देशभक्तीवर प्रश्न विचारायला लागले बोले हमारे हम मुसलमानो का विरोध क्यो बोले ये तो संविधान विरोधी लोग है ये, ये देशविरोधी लोग है देशद्रोही लोग है क्यों तो बोलते वंदे मातरम नहीं बोल वंदे मातर काई ना। अपनी माँ से मोहब्बत है तो उसको बताने के लिए उसको साबित करने के लिए क्या मैं बीच चौरा है चिल्ला चिल्ला कर बोलू कि हाँ मुझे अपनी माँ से मोहब्बत है आई लव यू मामा मैं तुमसे बेइंतहा मोहब्बत करती हूँ बताने की जरूरत है अरे मोहब्बत दिलों का एहसास है जो जताया और बताया नहीं जाता वो बस महसूस किया जाता है जो लोग मुसलमानों की वतन परस्ती पर शक करते हैं उन भाजपाइयों को और उनके भक्त उल्लों को पता चले ये वो मुसलमान भाई है जो दिन में पांच बार इस वतन की मिट्टी को चूमते हैं वो बात करते हैं के सांगणा रे वाला शानपणा कि या देश्यात काय देशद्रोही आणि काय देशभक्ती ते शहानपड यांनी सांगायची गरज नाही राजे हो ना मला हिंदू ना मुस्लिम या भानगडीत पडायचे कारण मला माहिती आहे माझ्यासाठी माझा हिंदू भाऊही आणि माझा मुस्लिम भाऊही दोघंही आमचा उजवा डावा डोळे आहेत दोघही आमचे उजवे डावे हात आहेत दोघेही आमची एकाच आईची लेकरं आहेत पण ही तुकडे तुकडे घ्यान ही, ही भाजपा जाणीवपूर्वक पोलरायझेशन करायचा प्रयत्न करते कारण यांच्याकडे उत्तर नाही आहेत यांच्याकडे कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाही आहे की या देशातल्या महागाईचं काय इथे काय इतकी महागाई वाढते या महागाईवरती काय बोलायचं मग अशी काहीतरी राशनचा विषय झाला एकीकडे मोदींनी सांगायचं की ते विश्वगुरु आहेत अरे विश्वगुरु असणारा देश का स्वतःची भाकरी स्वतः कमवून खाऊ शकत नाही तुमचा स्टार्टअप इंडिया आणि मेक इन इंडियाच काय झालं हे त्यांनी एकदा उत्तर दिलं पाहिजे कि त्याचं काय केलं या लोकांनी का ते प्रश्न आमचे सुटलेले नाहीत का महिला सुरक्षेवर अजूनही बोललं जात नाही जे मोदीजी किंवा त्यांचे भक्तुल्ले इथे काही गोष्टी बोलतात ते ते मणिपूर आणि बिल्किस अजिबात तोंड का उघडत नाही का त्यांनी महत्वाचं वाटत नाही आमच्यासाठी ही लढाई फक्त खासदारांचे नंबर वाढवण्यासाठीची लढाई नाही आमच्यासाठी ही लढाई महिलांना सुरक्षा देण्यासाठी महत्वाची आहे सगळ्याच धर्माच्या लोकांना एक अत्यंत सुरक्षित जीवनमान देण्यासाठीची महत्त्वाची आहे आमच्यासाठीची ही लढाई शेतमालाला योग्य भाव देण्यासाठीची आहे ज्या पद्धतीने आंबा काजू किंवा एकूण फळ असतील आणि त्या फळांच्या आयात निर्यातीची चुकीची धोरणं असतील या धोरणांमुळे इथल्या शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे नुकसान वाचवायचं असेल तर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय राबवले गेले पाहिजेत म्हणून आमच्यासाठी ही लढाई जास्त महत्त्वाची आहे आणि अगदी त्याच वेळेला आमच्यासाठी ही लढाई का महत्वाची आहे तर ज्या ज्या लोकांनी ज्या ठिकाणी ते वाढले ज्या ठिकाणी ते उभे राहिले म्हणजे तटकरी असतील किंवा अजून कुणी असतील या, या लोकांवर विश्वास का ठेवतील बरं लोक म्हणजे कालपर्यंत कधी जयंत भाईंना विरोध करायचा जेव्हा लक्षात येतं की आता आपल्या पायाखालची जमीन सरकते मग लगेच भाई भाई करत भाईंच्या पाया पडत यायचं पायाशी लोटांगण घ्यायचं आणि पायाशी लोटांगण घेत माझ्या पोरीला झेडपीचा अध्यक्ष करा माझ्या पोराला इकडे मदत करा माझ्या ह्याला हे, हे करा माझ्या त्याला ते करा तुझं पोरगी तुझंच सगळं एकट्याची लच गाडी एकट्याच्याच बायकोला सिल्कची साडी एकट्याच्याच घरी कॅल्नेटरचा फ्रीज हा एकट्याच्याच घरी डायनिंग टेबल एकट्यालाच साजूक पुरणपोळी साजूक तूप घटमी दूध दुधावर साय आणि रायगडकरांचं काय रायगडकरांच काय म्हणून बदल गरजेचं आहे एक खासदारकीची सीट म्हणून नाही कारण आम्हाला खात्री आहे अनंतराव गीते कुणी भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही गीते काल कुणी अवाक्षर बोलू शकत नाही आम्हाला खात्री आहे की ज्या सरळ मार्गी पद्धतीने गीते काकांनी आतापर्यंत कारभार केलाय आणि हो हे सुद्धा सांगितलं पाहिजे मागच्या वेळेला गीते काका वेगळे लढत होते इकडे जयंत भाई वेगळ्या एका प्लॅटफॉर्म वर होते भास्कर दादा आमचे अजून वेगळीकडे होते आता सगळे लोक एकत्र आहेत भास्कर दादा असतील गीते काका असतील भाई असतील सगळे एकत्र आहेत खात्रीनं सांगते दादा खात्रीनं ओवर कॉन्फिडन्स नाही बरं का खात्रीनं सांगते मायचन मायचन खात्रीनं सांगते तटकरे साहेब तुम्हाला गुलाल लागणार नाही ही ही मशाल आहे पेटणार कारण विजयाची तुतारी वाजवायला पवार साहेबांचे सगळे सैनिक उत्साहाने तयार आहेत आम्हाला खात्री आहे की ही विजयाची मशाल पेटेल बोलण्यासारखे अनेक मुद्दे आहेत पण मंचावर माझ्यापेक्षाही अत्यंत दिग्गज नेते उभे आहेत मी फक्त आणि फक्त माहोल बनवायचं काम केलंय बाकी काही नाही पण हे सगळं मांडताना आदरणीय साहेब आणि या सगळ्यांच्या समोर मांडताना मला माहिती आहे की काही खबरे खुबरे असू शकतात असतात मध्ये काय फार नसते होते मी किती वेळा सांगितलं लय झालं थर्टी सिक्स्टी आणि हाफ बिर्याणी याच्यापेक्षा काय जास्त नसते पण असं कुणी असलं आणि देखो देखो तटकोरी साप क्या बोल रही सुने क्या नाही सुने क्या नाही साप सुने क्या नाही का असे काही असतील आणि कुणाला वाईट वाटलं असेल राग आला असेल उपमर्द झाला असेल चुकून माकून काही झालं असेल तर अशा सगळ्यांची यापैकी यक्काचीही या माफी मागणार नाही माझ्या प्रत्येक शब्दावर ठाम आहे पुनश्च एकदा मशाल जलनी चाहिए मशाल लक्षात ठेवूया थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र जाह धन्यवाद